Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज अनेक पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची यादी मगाशी सुशीलने वाचलेली आहे. महिला जिल्हा प्रमुख, महिला तालुका प्रमुख, सभापती, शहर संघ महिला संघटक, इतर सर्वच पदाधिकारी, सरपंच आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत आणि ग्रामपंचायत सरपंच आहेत, उपतालुका प्रमुख आहेत आणि सर्व प्रमुख पदाधिकारी यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून गेल्या अनेक दिवसांमध्ये मागच्या काळामध्ये जेव्हापासून आपण महायुतीचं सरकार आणलं तेव्हापासून शिवसेनेमध्ये उबाठामधून अनेक पदाधिकारी शिवसेनेत सामील झाले आणि आपण बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे चाललोय आणि म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील आपल्याला प्रचंड विजय या महाराष्ट्रातल्या जनतेने मिळवून दिला, चांगलं यश मिळालं. कामाच्या विकासाच्या जोरावर आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या, लाडकी बहीण योजनासारख्या अनेक योजना आपण केल्या आणि त्यामुळेच लोकांचा ओढा जो आहे या ठिकाणी आपल्या शिवसेनेकडे, खऱ्या शिवसेनेकडे मोठ्या प्रमाणावर होतोय आणि म्हणून पालघर देखील तिथं कुठेही मागं राहिलेलं नाही. आणि म्हणून आज मी राजेश शाह आणि सुशील वैदेहीताई आणि सर्व पदाधिकारी रवींद्र फाटक या सर्वांना धन्यवाद देतो की आपण पालघरमध्ये येणारी जिल्हा परिषद आपलंच होते ना, आता जिल्हा परिषदेवर देखील भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, नगरपालिकेवर भगवा फडकेल आणि त्या ठिकाणी जे महायुती म्हणून आपण सरकार विधानसभेत आणलं, लोकसभेमध्ये महायुती म्हणून लढलो आणि म्हणून महायुती म्हणून महायुतीचा भगवा डौलाने या ठिकाणी पालघरवर देखील फडकल्याशिवाय राहणार नाही. आपला हा पण आहे श्रीनिवास वनगा, त्याचा विसरलो, श्रीनिवास तो विसरलो, तिथं काय बारीक आहे ना तो लपून राहतो मध्ये. आणि गेल्या मागच्या काळामध्ये आपण राज्यभरातून, तालुक्या तालुक्यातून, जिल्ह्या जिल्ह्यातून शिवसैनिक जे आहेत, पदाधिकारी जे आहेत, इतरही पक्षाचे लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आणि याचं कारण एवढंच आहे की आपण सर्वजण बाळासाहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेणारे आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील ठाणे आणि पालघर हे एवढं पायाला भिंगरी लावून ते फिरले आणि त्यामुळे पालघरमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की पालघरचं कायापालट करण्याचं काम शिवसेना करते आहे. आणि आज आपण हा जो वरळी वर्सोवा जो समुद्रावरचा ब्रिज करतोय तो पुढे आपण दहिसर म्हणजे भाईंदर ते विरारपर्यंत घेऊन जाणार आहे आणि विरार ते तुमच्या पालघरपर्यंत पुढे न्यायचं आहे. त्यामुळे तुमचा प्रवास आता तुम्हाला खूप वेळ लागला नाही यायला, आता एकदम शॉर्टकटमध्ये सा जोरात या, लवकर या. अजून काही लोक तिकडे ट्रॅफिकमध्ये आहेत, त्यामुळे हा अगदी तुमच्यासाठीच प्रशस्त असा महामार्ग आपण करतोय आणि म्हणून तुम्ही योग्य निर्णय घेतलात. तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. राहुल काय म्हणाले, कोणाला लागली घरघर? उबाठाला, उबाठाला लागली घरघर आणि खाली झालं पालघर. हा, त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि आपण कार्यकर्त्याच्या मागे उभं राहणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आहात. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजेश आपल्याला प्रचंड असा विजय मिळवायचा आहे आणि त्या ठिकाणी लोकांना शिवसेना पाहिजे आणि म्हणूनच महायुती शिवसेना म्हणून आपण जी निवडणूक लढवणार आहोत त्यामध्ये जिल्हा परिषद निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक, पंचायत समितीची निवडणूक, या सर्व निवडणुका टप्प्याटप्प्याने येतील. तर निवडणुका आपल्या कधीही झाल्या तरी सुद्धा आपला शिवसैनिक नेहमी तयार असतो, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण कधी काम करत नाही. कुठली आपत्ती येवो, संकट येवो, शिवसेना नेहमी मदतीला धावून जाण्यामध्ये सगळ्यात पुढं असते आणि म्हणूनच येणाऱ्या जसं लोकसभेत आपल्याला विजय मिळाला, विधानसभेत विजय मिळाला, तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीला प्रचंड विजय मिळेल आणि आपला भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.